हरिओम. भारतीय संस्कृती रक्षक सेनेचा मी पदाधिकारी असून संत श्री आसारामजी बापू यांचे अहमदाबादचे आश्रम मोदी स्टेडियम या कारणास्तव पाडण्याची पूर्ण तयारी चालू झालेली आहे. संत आसारामजी बापू यांना खोट्या केसमध्ये अडकवण्यात आलेले आहे, तरी ते आता मेडिकल पॅरेलवर बाहेर आहेत. पण गुजरात सरकारने त्या ठिकाणी मोदी स्टेडियम करण्यासाठी सर्व आश्रम ताब्यात घेतलेले आहेत. संत श्री आसारामजी बापू यांचे ते पूर्ण आश्रम पाडणार आहे, तरी आमची त्यांना विनंती आहे की ते गुजरात सरकारने पाडू नये. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी या सर्वांनी त्याच ठिकाणी जाऊन संत श्री आसारामजी बापू यांचे आशीर्वाद घेतले आहेत, मार्गदर्शन घेतलेले आहेत. विश्व हिंदू परिषदचे अशोकजी सिंघल यांनी सुद्धा आशीर्वाद आणि मार्गदर्शन घेतलेले आहेत. हे आश्रम समाजहिताचे एक आधारस्तंभ आहे. असे आश्रम पाडणे योग्य नाही. अनेक करोडो युवकांना संत श्री आसारामजी बापू यांनी निर्व्यसनी बनवले आहे, व्यसनांपासून दूर केलेले आहे, ब्रह्मचर्याचे पालन शिकवलेले आहे. महिला जागृती संघ त्यातून निर्माण झालेले आहे. असंख्य आदिवासी, दलित यांचे धर्मांतर त्या ठिकाणी थांबवलेले आहेत. असे असंख्य सेवाभावी उपक्रम या आश्रमामध्ये घडलेले आहेत. असे असताना सुद्धा गुजरात सरकारने ते पाडणे योग्य नाही. आमची राष्ट्रीय सेवक संघ, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी यांना विनंती आहे की तातडीने या विषयावर लक्ष द्यावे व याची दखल घ्यावी. संपूर्ण भारताचे नुकसान आहे. हिंदू धर्माचे नाक कापले जाणार आहे. तरी आपण सर्वांनी या आश्रमाची दखल घ्यावी व योग्य तो निर्णय घ्यावा व तातडीने याला स्टे द्यावा, ही आपणास नम्र विनंती. हरिओम. हिंदू धर्म रक्षिती रक्ष, हिंदू राष्ट्र रक्षिती रक्ष, हिंदू कार्यकर्ते गोमाता रक्षिती रक्षा. जय श्रीराम.